पाणीच पाणी, पाण्याची कमतरताच नाही. गुड मॉर्निंग मित्रांनो, prashant dhumal YouTube चॅनलमध्ये तुमचं सकाळी सकाळी कोकणातून स्वागत आहे. मित्रांनो, सकाळी मी 4:30 वाजता आमच्या धुमाळवाडी स्टॉपवरती उतरलेलो आहे आणि तिथून मी चालत चालत आमच्या घरी म्हणजे धुमाळवाडीमध्ये 15 मिनिटात पोचलेलो आहे. 4:30ला उतरलो, पूर्ण काळोख होता मित्रांनो. माझ्याकडे ऑलरेडी एक बॅटरी होती बॅगेमध्ये, बॅटरीच्या साहाय्याने मी घरी पोचलो आणि आत्ता 6:15 झालेले आहेत आणि मी आलो इथे वरती सड्यावरती. फार हिरवगार झालेलं आहे आणि सध्या कोकण म्हणजे एकदम फार हिरवळ झालेलं आहे आणि ह्याच्यापेक्षा पण हिरवळ अजून काही दिवसांनी होईल, कारण आता सुरुवात झालेली आहे. आणि आता आपल्याला जी चढणीची खेकडी बोलतात ती खेकडी काही आपल्याला भेटणार नाही, कारण ते ऑलरेडी पहिला पाऊस पडून गेलेला आहे, मग त्याच्यामध्ये ते पिल्लं सोडून मोकळी झालेली आहेत, त्यामुळं आपल्याला काही भेटणार नाही. आता भेटली तर चरावडीची रात्रीची व्हाळातली खेकडी, त्यासाठी पण आपण प्रयत्न करणार आहोत आणि त्यावेळी पण आपण व्हिडिओ बनवणार आहोत. ट्राय तर करणारच आहोत आपण, भेटली तर भेटली. पण आता सध्या कोकणात शेतीला सुरुवात झालेली आहे, पेरणीला सुरुवात झालेली आहे, भात पेरणीला. तर भावानो पाणीच पाणी आहे बघा, फार सगळी तळी भरलेली आहेत. हे बघा किती ठेवलं ते, असं कोण नाही कोण आलं ना की ओरडत बसतं. तर मित्रांनो, पहिल्या पावसामध्ये अशाच तळ्यांमध्ये खेकडी भेटतात, सडोरी खेकडी बोलतात त्याला. पण ती आता पिल्लं सोडून गेलेली आहेत, पोरं सोडायला येतात. आता काय आपल्याला भेटणार नाही. आता भेटली तर चरावडीची खेकडी, ते पण व्हाळामध्ये, रात्री जावं लागेल त्याला.
हे बघा, हे पण तळं भरलेलं आहे, फुल पाणीच पाणी आणि सगळीकडे हिरवगार झालेलं आहे बघा. तर आता तर सुरुवात आहे आणि काही दिवसानंतर हा चारा अजून वाढेल, म्हणजे खूप असं मोठं रुजून येईल. बघा अजून फणसावरती फणस आहेत छोटे छोटे. हे बघा, हे मित्रांनो आहे शेतीचा भाग आहे हा. ह्याला थोरलं काटा बोलतात. हे जिथे जिथे खणलेलं दिसतंय ना, इथे पेरणी झालेली आहे भाताची. आता शेतीला कोकणामध्ये काय आणि कुठे काय सुरुवात झालेली आहे मोठ्या प्रमाणात. असं वाटतं एकदम मस्त हिरवगार जबरदस्त असं. तर सगळीकडे सड्यावरती पाणीच पाणी झालेलं आहे. तर मित्रांनो, चढणीची खेकडी चढून झाली ना सड्यावरची की ते असे आपल्याला टाक्यात किंवा असं तळ्यामध्ये अशी भेटत नाही. जसे पिल्लं सोडायला असे खुलेआम असे भेटतात तसे भेटत नाही, आपण कशीही पकडू शकतो. आता त्या खेकड्याने ना बिळं पकडली, म्हणजे टाकी जी असतात त्या होलवाले टाक्यांमध्ये ती बिळं पकडून राहिलेली आहे, म्हणजे स्थायिक होणार तिथे 4 महिने पावसाळा, नंतर उतराचं नक्षत्र ते परत व्हाळामध्ये जातात निघून. तर आत्ता आपला ती पकडायची म्हटली तर आपण घरातून ते एक सुकटी असते, म्हणजे एक सुकट एका काठीला बांधून खेकडी पकडू शकतो. किंवा ना या सड्यावरती एक टोळ भेटतो, एक कीटक असतो टोळ म्हणून, त्या टोळाला मारायचं आणि एक माळ अशी गोल पकडायची, दोन तीन टोळ पकडून मारून, आणि त्या टोळाने आपण खेकडी पकडू शकतो. पण ती बिळांमध्ये पाणी पाहिजे, पण ऑलरेडी आता इकडे पाऊस पडतोय म्हणून फुल पाणी भरलेलं आहे टाक्यांवरती, तळ्यांमध्ये, त्यामुळे ती टोळ मारून किंवा सुकटीने पण आपण खेकडी पकडू शकतो. तर भावानो, हा एक दगड आहे, हा दगड हलतोय, हलवून बघूया आपण, ह्याच्यामध्ये जर एखादा खेकडा असलं तर ते बाहेर पडेल. ट्राय करूया आपण. अरे कुठे हलतंय यार, पहिला हलायचं हे दगड, अजिबात हलत नाही. तर ट्राय करूया. हां हलतंय, आत्ता बघूया कुठून तरी असलं आतमध्ये तर बाहेर पडेल. हा असे दगडाखातले खेकडे आहेत ना मित्रांनो, असा दगड हलवला की खेकडं बाहेर येतं, पण जर असलं पाहिजे त्याच्यामध्ये, नसलं तर कुठून बाहेर येणार. मला वाटतं नाही आहे खेकडं, असतं तर लगेच बाहेर आलं असतं. काय काय गावातली पोरं असे फिरत असतात, त्यामुळे खेकडे भेटणं मुश्किल आहे. मी सकाळी सकाळीच ट्राय करतोय, अजून ब्रश पण नाही केले, तसाच सड्यावरती आलोय.
काहीच नाही असतं ना, लगेच असं एका साईडने बाहेर पडलं असतं. मला वाटतं काहीच नाही आपल्या या दगडाखाली, खेकडं पण नाही आणि वाकडं पण नाही. तर मित्रांनो हे बघा फुलं सकाळ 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 सफेद फुलं फुलली आहेत बघा. या फुलांचं नाव वगैरे आपल्याला काय माहिती नाही. ही रान फुलं आहेत, सगळीकडे सफेद झालंय बघा. तर मित्रांनो जसं पाऊस चालू झाला ना की शेवरं पण रुजतात. पावसाच्या अगोदरच रुजतात ते, पण पाऊस चालू झाला की अजून रुजतात. तर आता शेवरं पण रुजलेली असणार. शेवरं म्हणजे काय त्याचा पण आपण व्हिडिओ बनवू आणि तुम्हाला मी दाखवेन शेवरं म्हणजे काय असतात ते. आमच्याकडे शेवराची भाजी करतात. त्याला कुणकाचं एक फळ असतं, त्याचा रस काढून त्याच्यामध्ये टाकून शेवराची भाजी केली जाते आणि शेवराची भाजी एक नंबर लागते. तर आपल्याला शेवरं पण शोधायची आहेत आणि आता आपल्याला भेटणार कुठे नाही कुठे गेलो तर शेवरं आपल्याला भेटणार भाजीपुरती तरी. तर मित्रांनो भात पेरलेलं आहे बघा. हे जेवढं खोदलेलं आहे ना मातीने खणलेलं, ह्याच्यामध्ये ना भात पेरले. आता पेरणी फुल जोरात चालू झालेली आहे कोकणामध्ये. तर मित्रांनो आत्ता कुठेतरी सूर्य बाहेर पडला, म्हणजे उजेड पडलं आहे. मग अशी काहीच दिसत नव्हतं, आता थोडा पाऊस कमी झालेला आहे. मस्त वाटतं वातावरण एकदम, सगळीकडे पाणीच पाणी. तर भावानं सकाळी सकाळी सड्यावर फिरून झाले. आता मी चाललो आहे घरी. घरी गेल्यानंतर पण मला काम आहे, कारण आमच्या पडवीमध्ये जी रेती आहे ती जमा करून ठेवलेली होती गोणीमध्ये आणि त्या गोणी सर्व फाटल्या आहेत. त्या आता नवीन गोणीमध्ये भरून ठेवायचे आहेत. एकतर जागेवरती तरी ठेवायचे पडवीमध्ये, नाहीतर खाली गोट्यामध्ये टाकायचे आहेत. तर त्यासाठी गोट्यामध्ये नेऊन टाकायचे म्हटलं तर एक दोन माणसं करावी लागेल मला. तर आता मी जातो घरी आणि पहिला फ्रेश होतो व्यवस्थित एकदम, न्याहारी वगैरे करतो आणि रेती टाकायचं काम करतो. म्हणजे गावाला आल्यानंतर काही ना काही कामं असतातच. तर मित्रांनो आता पावसाळा चालू झाला ना की पावसाचे चारही महिने हे आमच्या दरवाजातून वाहणारा जो व्हाळ आहे, व्हाळी आहे, त्या व्हाळीला कंटिन्यू पाणी असतं. हे बघा पावसाचे चारही महिने हा साकव आहे जुना.
पाणीच पाणी, पाण्याची कमतरताच नाही. तर मित्रांनो, ही रेती आहे आमच्या पडवीमधली. ही पडवीतली रेती बघा, पूर्ण पिशव्या फाटल्या आहेत रेतीच्या, कारण खूप जुन्या पिशव्या झाल्या त्याच्यामुळे त्या फाटल्या गेल्या. आणि ही पूर्ण रेती मला परत भरून नवीन पिशवीमध्ये ठेवायची आहेत. ॲक्च्युली इथे तर ठेवायची, नाही तर गोट्यामध्ये घेऊन जायची, दोघातलं एक करायचं आहे. पण हे एक मोठं काम आहे मला.